शिवसेना ठाकरे गटाला मोठा धक्का, ज्याच्या प्रचारासाठी जीवाचं रान केलं, सभा घेतली त्याच शिलेदारानं उद्धव ठाकरेंची साथ सोडली. शिवसेना ठाकरे गटाला आणखी एक मोठा धक्का बसलाय. बड्या नेत्यांना उद्धव ठाकरे यांची साथ सोडत शिवसेनेत प्रवेश केला. विधानसभा निवडणुकीनंतर ठाकरे गटाच्या अडचणी वाढताना दिसत आहेत. एकीकडे शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरेंकडून महानगरपालिका निवडणूक स्वबळावर लढण्याचे संकेत मिळत आहेत, तर दुसरीकडे मात्र पक्षाला गळती लागल्याचं पाहायला मिळते. विधानसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला मोठ्या पराभवाचा सामना करावा लागला. त्यानंतर शिवसेना ठाकरे गटातील अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली. या नेत्यांनी भाजप आणि शिवसेनेत प्रवेश केला आहे. शुक्रवारीच शिवसेना ठाकरे गटाला रत्नागिरीमध्ये मोठा धक्का बसला. शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख सचिन कदम यांनी पक्षाचा राजीनामा दिला. त्यानंतर उद्धव ठाकरे यांना आणखी एक मोठा धक्का बसलेला आहे. शुक्रवारी शिवसेना ठाकरे गटाचे माजी जिल्हाप्रमुख सचिन कदम यांनी पक्षाचा राजीनामा दिला. सचिन कदम कोणत्या पक्षात प्रवेश करणार याबाबत उत्सुकता निर्माण झाली होती. मात्र आपण कोणत्याही पक्षात प्रवेश करणार नाही, मी माझ्या वैयक्तिक कारणामुळे पक्षाचा राजीनामा दिल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. त्यानंतर आता जालन्यातील नेत्यांना उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख आसाराम बोराडे यांनी शिवसेना ठाकरे गटाची साथ सोडून शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जालना दौऱ्यावर आहेत. त्यांच्या उपस्थितीमध्ये आसाराम बोराडे यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. हा शिवसेना ठाकरे गटासाठी जालन्यात मोठा धक्का मानला जात असून या पक्षप्रवेशामुळे जालन्यात शिवसेनेची ताकद आणखी वाढणार. आसाराम बोराडे हे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार होते. त्यांना शिवसेना ठाकरे गटाकडून परतूर मंठा विधानसभा मतदारसंघाचं तिकीट देण्यात आलं होतं. आसाराम बोराडे यांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी स्वतःहून परतूरमध्ये सभा घेतली होती. मात्र आता आसाराम बोराडे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडली आहे. त्यांनी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेनेत प्रवेश केला. तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर ठाकरे गटासाठी हा जोरदार धक्का मानला जात आहे. या न्यूज संदर्भात आपल्याला काय वाटतं मित्रांनो, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. शिवसेना ठाकरे गटाला या धक्क्यामुळे काही अडचण होईल का किंवा येणाऱ्या रिझल्टमध्ये महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही फरक पडेल का, आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद.